बृहन्मुंबई महानगरपालिका डी वॉर्ड येथील सफाई कर्मचाऱ्यांचे शोषण, राष्ट्रीय मजदूर परिषदेची मागणी. बृहन्मुंबई महानगरपालिका डी वॉर्ड येथील सफाई कामगारांना काम करताना सुरक्षेसाठी साहित्य दिलं जात नाही, तरी ठेकेदार प्रत्येक बिलामध्ये सुरक्षित साधने यांची रक्कम बिलामध्ये काढून घेतात. या जालिंदर सावंत ठेकेदारावर कोणतीही कारवाई होत नाहीये. या सफाई कामगारांना फक्त सुरक्षित साहित्य फोटो काढण्यापुरतं दिलं जातं. बृहन्मुंबई महानगरपालिका डी वॉर्ड गोलपिठा चौकी येथील आमचे सभासद हाऊस गल्ली सफाई कामगार काम करताना कामगारांचं नाव स्वामीनाथ जगन्नाथ ग्वल्ल या कामगारांना पायाला काच लागली असताना आणि पाण्यासारखं रक्त निघत असताना गोलपिठा चौकी येथील जिओ मॅडम यांना कामगारांनी हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी फोन केल्यानंतर जिओ मॅडम सांगते, मला कामाशी मतलब आहे, माझं काम नाही झालं तर मी मुकादम रोहनला विचारणार. या जिओ मॅडम यांना या कामगारांच्या पाण्यासारख्या रक्त वाहून जात असतानाही यांना दिसलं नाही. या कामगाराला ठेकेदार जालिंदर सावंत आणि येथील जिओ मॅडम रुग्णालयात उपचारासाठी दाखल का गेलं नाही असा प्रश्न विचारला जातो. या कामगारांचा पाय गंभीरतेनं जखमी झाल्यामुळं कामगाराला भरपगारी विश्रांती आणि आरोग्य सुधारण्यासाठी तीन जुलै दोन हजार पंचवीस पासून पंधरा दिवस रजा देण्याबाबत आणि ठेकेदार Jalinder Sawant E S I C कर्मचारी विमा योजना वर्गणी कामगारांच्या पगारातून घेऊन सुद्धा या सफाई कामगारांच्या कायद्याप्रमाणे राज्य कर्मचारी विमा योजना ई एस आय सी न केल्यामुळे आरोग्य संबंधित या कामगारांना लाभ मिळत नाही. या ठेकेदारावर चौकशी करून डी विभागात काळ्या यादीत टाकण्याबाबत राष्ट्रीय मजदूर परिषद आणि अखिल भारतीय कामगार एकता संघटनेचे अध्यक्ष नितेश हिरा शिप्रे यांनी मागणी केली आहे. याबाबतचं निवेदन संबंधित बृहन्मुंबई महानगरपालिका सहाय्यक आयुक्त डी वॉर्ड यांना तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आलं आहे.